बुड्यांचं टेन्शन घ्यायला लागते पोराच्या लग्नाचं. हां, पोरानं ठरवलं तर बापा बुड्याच्या पोरानं ठरवलं तर बुड्याचं पोरगं आत्ता लग्न करू शकते म्हटलं. हां, बुडा नसल्यास कामाचं टेन्शन घेऊन राहिला.
नाही व, एवढा कसं पटकन लग्न होणार आहे? हां, पोरगी ग्रीन पाहा लागेल का पहिले? पोरगी पाहिजे त्याच लग्न होईल ना. पोरगीच नसली तर कुठून लग्न होणार आहे?
ते नाही आलं, पोरगी गिरगी पाहा लागते, त्यानं आधीच पाहून ठेवली आहे.
काय म्हटलं होता? खरंच खरंच कोण ठेवली तिनं? कुठं कोणती आहे? हां, कुठं आहे?
बाप्पा तुला माहीत नाही. हा, काही मायापासून काढून घेऊन राहिली आता. सारायला माहीत आहे आणि तुला माहीत नाही म्हणतं.
हो नाही ना, खरंच नाही, खरंच नाही. कोण आहे? हां, कोण आहे? आपल्या इच्छेच आहे काय का बाहेर गावची आहे कुठची?
राहू दे, तुला सारंच माहीत आहे, मला माहीत आहे तुला सारंच माहीत आहे म्हणून.
अहो नाही ना बिचारे पुष्पे, खरंच माहिती नाही ना मला. सांग ना कोण आहे तर.
मी सांगतो सही. हां, पण माझ्या नाव नाही आलं पाहिजे कुठं बाहेर, नाही तर सांगशील सारायले येईनच सांगितलं येईनच सांगितलं, त्या सासूसारखी करशील. ते नाही काय मागच्या सामटीतली यशोदाबाई? हां, तू ओळखतं ना तिली, आपल्या इथेच असते लय वेळा, आमच्या आपल्या सामटीत येत असते. हां, तिची पोरगी वय. तिचं नाव काहीतरी आहे, बरंच काहीतरी नाव आहे तिचं, मला आठवण नाही राहिलं आता. तिच्यासोबत आहे म्हणते, लय दिसत आहे म्हणते याचा.
नाही, मला तर माहितच नाही बा. मला तर नाही म्हटलं त्याच्याकडे कोण. मला तर वाटतं बाई लय साधं सुद्धा पोरगा आहे म्हणून. हां, म्हणजे म्हणजे असं वाटलं नाही मला का वासन बायचं म्हणून काही प्रेम गिम. पण आहे म्हणतो तुझं म्हणतं त्याचं. मी नाही पाहिलं बाई कोणती पोरगी होतं.
हो पाहिली आहे, तही पाहिली आहे ना, आपल्या इथेच असते लय वेळा, तही पाहिली आहे, पण हेच आहे म्हणून माहीत नाही तुला. आरती आहे वाटते बाई तिचं नाव, आरती आहे. हा, आरतीच नाव आहे तिचं.
ठेव का मग आरती नावाची एक पोरगी आहे. हां, इथं मागच्या गल्लीत आपल्या असं तिचं बुचा गिचा राहते असा घातल्यावर. हां, नेहमी सदैव सदैव बुचाच राहते. ठेवाय वाटते मग, आहे ना? तेच आहे ना?
हा हा हा, तेच तेच आहे, बरोबर ऐकली तर तेच आहे.
हो का हो, ठेवे का हो? हां, मग मग करून टाकतो, करून टाकू ना मग आहे तो. आणि तसं चांगला आहे तो.
हा, तो चांगलाच आहे पोरगा, तसा कमावते चांगला, पण लाईनशीर आहे. म्हणजे असा वयसन गिसन कोणता आहे नाही, पाहिलं गेलं तर चांगलाच पाहिलं तिनं, तसं पाहिलं तर करून टाकायला पाहिजे मी तर म्हणतो. नाहीतर आता वय झालंच ना लग्नाचं, तिचंही झालं आहे आणि त्याचंही झालं आहे, करून टाकायला पाहिजे.
मग कोणी करू राहिले पण काय झालं?
तिच्या तिच्या आईबाबा नाही म्हणते वाटते बाई. हां, तिच्या आईबाबा म्हणते वाटते का तिच्या आतीबाबाला देतो असं काहीतरी आहे तिचं चालू, म्हणून म्हणून ते करून नाही राहिले. आणि तिच्या घरच्या आईला सांगितलं वाटते ते ना, पण तिच्या घरचे काही नाही नाही तिच्या घरचे नाही म्हणून राहिले. नाही म्हणते गावातल्या गावात पाहिजे नाही म्हणते, आणि त्याच्यापेक्षा तर त्या आत्याच पोरगं चांगला आहे असं तसं. त्याच्या घरी इस्टेट आहे म्हणते चांगली, लय मोठी इस्टेट आहे म्हणते, दुकान आहे वाटते का काहीतरी, आणि याच्या घरी फक्त शेतीच करते ना म्हणून म्हणते नाही म्हणते वाटते तिचे आई बाबा.
मग त्याच्या घरी माहीत नाही वाटते ना, त्याच्या घरी माहीत नाही वाटते म्हणूनच नाही तर काय बुड्याने टेन्शन घेतलं असतं.
नाही वाटते त्याच्या घरी काही सांगितलं नाही त्यानं. त्यानं त्यानं हिच्या घरचे जर हाव म्हणून बा तर मग घरी सांगतो, नाही तर काही सांगत नाही, असं काहीतरी आहे वाटते. पण तिच्या घरच्या विचार वाटते ते ना, काय म्हणते बाईच्या आई बाबा तर बिनकामी कल्ला केल्यापेक्षा बा, हा, म्हणून म्हणून ते थांबले वाटते सांगायचे.
तसं तिचं मन असेल करायला तर देव करून बापानं. तिचं मन आहे तर गावातल्या गावात, पण पोरगं चांगलं आहे ना तसं. फक्त आता उलसं कमी असेल मग तिच्यापेक्षा. शेती किती आहे तशी तिच्या घरी, पोरगं कष्टाचं आहे, कष्ट करते. चांगला लाईनचं पोरगं आहे ना. करून टाकायला पाहिजे तिनं, करून टाकायला पाहिजे मला असं वाटतं.
आता तेचा विषय आहे बाई, ते काय करते आणि काय नाही आपण काय म्हणू शकतो. तशी ती पोरगी चांगली आहे म्हणते. हां, मी ऐकलं त्या पोरीचं, तशी चांगली आहे म्हणते ते, फक्त याच्यासोबत आहे वाटते, बाकी इकडे तिकडे कधी कधी तिचा कल्ला नाही ऐकायला यायचं आहे वाटते. 2-4 वर्ष झाले, करून टाकायला पाहिजे त्यांना लग्न, चांगली गोष्ट आहे ना, काय राहील आपल्या मतानं केलं तर.
लय दिवस झाली बी आता पोरीचा फोनच नाही आला. कसंच फोन नाही केला पोरीनं. उलसा करून पाहू का तिला फोन, काय करून काय नाही तर. हॅलो हॅलो शालू, हां मी बोल राहिली आई, काय करू राहिली हो बाई? काही नाही, बसली होती अशीच, आताच कामं झाले, थोडा वेळ झाला बसली होती. बाकी तब्येता गिब्येता काय म्हणते लेकरायच्या, तुया जवायची? हां तुझ्या सासू सासरे सगळं चांगलं आहे? म्हणलं लय दिवस झालं फोनच नाही केला म्हणून नाही केला. मग मला तुझी आठवण आली, म्हटलं लय दिवस झाले बाई, म्हटलं पोरीचा फोन नाही आला, तब्येत पाणी चांगला आहे का नाही आहे तर म्हणून फोन केला. नाही नाही, चांगलंच आहे, चांगलं आहे, सगळ्याची तब्येत गिब्येत चांगलं आहे तशा. नाही चांगली आहे, लेकराची चांगली आहे, चांगली आहे तब्येत गिब्येत. झालं मग वैवट गिवट झालं ते सारं? हा मी काही विकतच घेतलं यावरनं, काही केलं फक्त वड्या गिड्या केला घरी, बाकी विकतच घेतलं. असं असं हो काय. येतो ना मग तू कधी येतं आंब्याच्या रसाला येतो. येईन ना येईन ना, आता तर सध्याच्या लेकराचे पेपरच चालू आहे आणि त्याचे संपन एप्रिल महिन्यात पेपर होईन त्याचे 15 तारखेपर्यंत. मग येईन, मग मे महिन्यात येईन, मे महिन्याच्या 1-2 तारखेला येईन. मग फोन गिन करतो मग काय घ्यायला यासाठी दादाला पाठवून मी घ्यायले. आणि चांगली येतो 8-10 दिवसासाठी, लय दिवस झाले आलीस तर नाही तू. हा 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 येतो ना येतो, पाठवतो तू दादाला, मी फोनच करून कधी यायला लागते तर, आणि मग येऊन जाईन, राहीन 8-10 दिवस. मला आता तुझी आठवण येऊ राहिली, लय दिवस झाली आली नाही, माया चक्कर नाही झाला. नाही तर तू ये ना माझ्या घरी, ये ना 8-10 दिवस राहिले. पाहिन पाहिन मी मग आता नाही सांगत तुला. हां हां मग सांग ना 8-10 दिवसानं पाहिन झालं तर येईन मग. बरं मग ती तब्येत चांगली आहे ना? हा हा बाई, माझी तब्येत गिब्येत चांगली आहे तशी, चला चांगलं आहे. वहिनी कुठे गेल्या दादा? वहिनी हाय ना, हाय आपल्या कामात आहे सगळेजण आता आपापले. मला काम नव्हतं कोणतरी कमी होती आता म्हणून केला तुला फोन. बरं बरं मग ठेवू का मग? ठेवतो फोन. हां ठेवतो आता. हा हो ठेवतो. आता बरं, आता किती चांगलं वाटलं मला, चार शब्द पोरीसोबत बोललं म्हणजे चांगलं वाटते. लय दिवस झाले फोन नाही केला तर मला गमून नव्हतं राहिलं.
कोणासोबत बोल राहिली ते आई तू? हां, कोणाला केलता आता फोन?
काही नाही, आपल्या बैली केलता, शालूला फोन केलता, लय दिवस झाले केलाच नाही ना तर म्हणून केलता.
काय म्हणे मग बाई, सगळं चांगलं आहे म्हणे तब्येता गिबिता?
हो सराची तब्येत बिब्येत चांगली आहे म्हणे.
बोलावलं नाही का मग आंब्याच्या रसाला ये म्हणून? हां, सांगतो म्हणा कधी यायला लागते घ्यायला तर मी जाईन घ्यायला.
येईन म्हणे, येईन म्हणे, सध्याच लेकाचे पेपरच चालू आहे म्हणे, मग लेकाचे पेपर झाला करून म्हणे फोन, मग पाठवतो म्हणे दादाले.
बरं बरं. बाकी मी का म्हणून राहिलो तुले, तू गेलती का मग इथं शकुंतला काकूच्या इथं गेलती का बुड्याच्या भेटीले? हां, काय म्हणते बुडा?
गेलती बाप्पा, चांगली आहे, चांगला आहे बुडा सध्या, असं टेन्शन घेतलं म्हणते म्हणून झालं म्हणते असं.
हा नाही ऐकलं टेन्शन झालं म्हणून. हां टेन्शन घेतलं म्हणते बापा पोराच्या लग्नाचं, आणि बुडाला दिसलं म्हणते स्वप्न का मी मेलो मी मेलो म्हणून, आणि म्हणून घेतलं म्हणते टेन्शन. काय टेन्शन घेते काय माहीत बुडा.
येत असते हां, लेकरायचं सारं बरोबर राहत असलं तर येत असते टेन्शन.
उरकून टाकायला पाहिजे मग पटकन पोराचं लग्न, काय ठेवते एवढ्या दिवस लांबून लांबून, करून टाका म्हणा फटकन.
आता पोरगी भेटेन तेव्हाच करन ना. हां तसं कसं करन, कोणी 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 पोरगी देऊन देत असते काय? पाहितेच ना पोरगं काय करते काय नाही, काय आहे घरी कसं आहे.
हा म्हणा तेही आहे, भेटनच ना ते भेटनच पोरगी.
मला जाऊन पाहा लागेल उलसं बुड्याच्या घराकडे, गेलोच नाही मी.
जा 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 जा, तुम्ही भेट घेऊन जा बुड्याची.
असे बुड्याचं आणि तुमचं लय पट्टे, बुडाला तुमच्यासोबत गोष्टी गोष्टी सांगते तर.
जाय मग उचक चहा टाक बरं आपल्यासाठी, जा, चहाची तलब आली मला.
काय बापा माणूस आहे तुम्ही, आता तर चहा पिल्या, थोडा वेळ तर नाही झाला घरी आली तेव्हा. तुम्हाला घरी येऊन किती वेळ झाला? अर्धा तास तर नाही झाला धड, अजून चहा चहा करून राहिले.
पोरा, एवढा चहा नको पेजू. हां, एवढा चहा पिणं चांगला नाही बरं, ॲसिडिटी मॅसिडिटी होती ना. एवढा चहा नको पेजू, देत नव्हतं जोईल जास्त चहा.
काय करू, ते मागतेच ना, चहा चहा करून निरा म्हणून द्यावं लागते.
जा आता, आता आता दे ह्या वेळ ना, मग नाही मागत तुले, जा दे आता.
नेहमीच आहे तुमचं, ह्या आणून दे, ह्या आणून दे, मागत नाही मागत नाही. नीरा चहा पित राहते जेव्हा पण तेव्हा, इकडून तिकडून आले का चहा, इकडून तिकडून आले का चहा. कायच करा ह्या माणसाचं काही समजून नाही राहिलं मला. चहा तर कटायला बापा जीव जसा.